नमस्कार, आज आपण न तळता अगदी सोप्या पद्धतीने अळूवडी बनवणार आहोत. ही अळूवडी खमंग आणि कुरकुरीत बनवण्यासाठी आपण एक सिक्रेट ट्रिक वापरणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अळूवडी बनवण्यासाठी मी मध्यम आकाराचे नऊ ते दहा पानं घेतलेली आहेत. आता ही पानं जी आहेत तर ती स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर त्याचं मधली जी जाड शीर असते तर ती कट करून टाकायची आणि मग एकमेकांवर ठेवून या पद्धतीने रोल करून घ्यायचा आणि मग याला बारीक असं कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर आपण अळूची पानं कट करून घेतली तर आपला बराच वेळ जो आहे तो वाचतो. आता आपली सगळी पानं जी आहेत तर ती आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. आता आपण ही सगळं कट केलेली पानं जी आहेत तर ती एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता एका पॅनमध्ये मी दीड वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एकदम मंद गॅसवरती पाच मिनिटांकरता छान असं भाजून घ्यायचं आहे. आपलं पीठ छान भाजून झालेलं आहे. आता आपण एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी तीन हिरव्या मिरच्या, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक छोटा चमचा जिरं आणि एक आल्याचा तुकडा हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण जे आहे तर ते तयार आहे. हे वाटण आपण आळूची जी कट केलेली पानं आहे तर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा अशा पद्धतीने हातावरती चोळून यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे आपल्याला पांढरे तीळ जे आहेत तर ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर आपण भाजून घेतलेलं जे हरभरा डाळीचं पीठ आहे ते यामध्ये घालायचं आहे. आपली अळूवडी कुरकुरीत बनवण्यासाठी आपण यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर चिंच आणि गुळाची चटणी घालून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला लागेल तसं आपण यामध्ये अगदी थोडंसं पाण्याचा वापर करून हे पीठ जे आहे तर ते भिजवून घेणार आहोत. हरभरा डाळीचं पीठ जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं पीठ ॲड करू शकतात. या पद्धतीने आपल्याला असं सॉफ्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता एका चाळणीला आपण तेलाचा हात लावून घेतला आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्येही करू शकतात. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. छोटासा पिठाचा गोळा घेऊन त्याला हातावरती अशा पद्धतीने गोल असा आकार देऊन घ्यायचा. याच पद्धतीने आपण सगळ्या पिठाचे रोल तयार करून घेऊ. आता आपले रोल जे आहेत तर ते सगळे तयार झालेले आहेत. आता एका कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला उकळी आलेली आहे. यावरती आपण ही चाळणी जी आहे तर ती ठेवून द्यायची. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांकरता हे रोल जे आहेत तर ते वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर बघा आपले रोल जे आहेत तर ते मस्त वाफले गेलेले आहेत. यामध्ये जर सुरी घालून बघितली, सुरी जर क्लीन निघाली तर समजायचं की रोल आपले छान असे शिजलेले आहेत. आता हे रोल आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि मग आपल्याला हे कट करायचे.
आपले रोल जे आहेत तर ते मस्त थंड झालेले आहेत. आता आपण हे सुरीच्या मदतीने कट करून घेऊ. रोल पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला वड्या कट करायच्या आहेत, नाहीतर वड्या ज्या आहेत तर त्या व्यवस्थित कट होत नाही, तुटतात. तुम्ही बघू शकता की आपल्या वड्या ज्या आहेत तर त्या मस्त अशा कट झालेल्या आहेत. आता या वड्या आपण तळणार नाही, तर या आपण शालो फ्राय करणार आहोत. एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कट केलेल्या ज्या वड्या होत्या तर त्या यामध्ये सगळ्या घालून घ्यायच्या आहेत. वड्या मस्त दोन्ही बाजूने आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपण या वड्या तळणार नाही, तरी या वड्या खमंग आणि कुरकुरीत होतात, कारण आपण यामध्ये वापरलेलं जे बेसन पीठ आहे तर ते आधीच थोडंसं भाजून घेतलं होतं. त्यानंतर यामध्ये आपण तांदळाचं पीठ देखील वापरलं आहे. या दोन्ही गोष्टींमुळे आपल्या वड्या ज्या आहेत तर त्या एकदम खमंग आणि कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता की आपल्या वड्यांना मस्त रंग आलेला आहे आणि आपल्या वड्या ज्या आहेत तर त्या तयार झालेल्या आहेत. कमी तेलकट, कमी मेहनत आणि कमीत कमी वेळेमध्ये अगदी झटपट होणाऱ्या या अळूवड्या चवीला एकदम अप्रतिम तर लागतातच. तुम्ही देखील या अळूवड्या नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.